इंद्रजीत सावंतांचा सत्कार कशासाठी सत्कार करतोय आणि मग आपल्याला इथं कशाला बोलवतंय असाही प्रश्न होता. इंद्रजीतनी सांगितलं, खरं तर छावा चित्रपट ज्यावेळी प्रदर्शित होणार होता त्या खूप आधीपासून त्याचा वाद चाललेला होता त्या लेझिमाच्या गाण्यावरून. खरं तर मला गाणं खूप आवडलं होतं, खूप आवडलं होतं. छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळतायत ही किती सुंदर गोष्ट होती खरं तर. पण त्यावरून दंगा केला, ठीक आहे, गाणं काढून टाकलं. पण माझं कुतूहल एवढंच होतं की जो सिनेमा प्रदर्शित होणार आहे तो ऐतिहासिक तथ्य किती आहेत, सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली खोटा इतिहास किती मांडला हे समजून घ्यायचं होतं. त्यामुळे चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे दिवशी सिनेमा रिलीज होणार होता. बारा तारखेला मी इंद्रजीतना फोन करून सांगितलं, तुम्ही पहिल्या दिवशी बघून घ्या आणि आपण आपल्याला बाकी काही आपल्या काड्या करणारा पत्रकार मी नाही, आम्हाला सत्य सांगायचं असतं, त्यात नेमकं ऐतिहासिक तथ्य काय आहे हे मांडायचं होतं. इंद्रजीत सावंत यांनी ते बघित तो बघितला आणि मला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी अतिशय तपशीलवारपणे सिनेमातल्या बऱ्या वाईट दोन्ही गोष्टी मांडल्या. म्हणजे आमची एवढी चर्चा झाली की बाबा हा म्हणजे किरण मानेंनी इंडस्ट्रीचा बऱ्यापैकी उल्लेख केला. म्हणजे गेली काही वर्ष आपण गोदी मीडिया हा शब्द ऐकताय, तर गोदी फिल्म इंडस्ट्री एक मोठ्या प्रमाणावर विकसित झालेली आहे. तर तो हा छावा सिनेमा अशी चर्चा झाली की हा गोदी फिल्म इंडस्ट्रीतला सिनेमा नाही, प्रोपोगंडा सिनेमा तेवढा ताकदीचा नाही, तो तो काही सेक्युलर विचार मा-, गोष्टी मांडणारा सिनेमा आहे, इथपर्यंत आमची चर्चा झालेली होती. पण त्यातल्या त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाच्या संदर्भातल्या काही गोष्टी मांडल्या, त्यांच्या संदर्भात यापूर्वी झालेल्या लेखनाच्या संदर्भात गोष्टी झाल्या मांडल्या आणि त्यावरून जो काही वनवा पेटला मला वाटतं तो त्याचं सगळं इथं आज आपण कोल्हापूरकर इथं जमलेलो आहोत. माझ्या दृष्टीनं आनंदाची गोष्ट असे की दोन हजार चार नंतर वीस वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात एवढ्या तीव्रतेनं बहुजन समाजातले लोक उठून उभे राहिलेले दिसत आहेत. म्हणजे जेम्स लेनचं प्रकरण घडलं त्यावेळी अशाच रीतीने एक महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाच्या तरुणांच्यामध्ये एक उठाव झाला होता. त्यानंतर पुन्हा बऱ्यापैकी जो आपण झोपलेलो होतो आणि त्या झोपलेल्याच्या काळात पुन्हा आपल्यावर वेगळ्या लोकांनी कब्जा घेतलेला होता. पुन्हा या निमित्तानं म्हणजे काही गोष्टी मगाशी किरण माने म्हटले, पिसाळ महाराज म्हटले, काही गोष्टी घडतात त्या चांगल्यासाठी घडतात. त्यातनं मला वाटतं ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. या परिषदेचं नाव आहे शिवशंभू फुले शाहू आंबेडकर परि-, सन्मान परिषद.
शिव, शंभू, शाहू, फुले, आंबेडकर यांना एकत्र ठेवणं हाच मला वाटतं या सगळ्यांचा खरा सन्मान ठरणार आहे. कुसुमाग्रजांची कविता तुम्हाला माहिती असेल, मध्यरात्री मध्यरात्र उलटल्यावर शहरातले सगळे कुत्रे एका चौथऱ्यावर बसले आणि टिपं गाळू लागले. ज्योतिबा म्हणाले, शेवटी मी झालो फक्त माळ्यांचा. शिवाजीराजे म्हणाले, मी फक्त मराठ्यांचा. आंबेडकर म्हणाले, मी फक्त बौद्धांचा. गांधींनी गळ्यातला गहिवर आवरला आणि ते म्हणाले, तरी तुम्ही एक एक जात जमात तरी तुमच्या पाठीशी आहे, माझ्या पाठीशी आहेत फक्त सरकारी कचेरीतल्या भिंती. म्हणजे आपण सगळ्या महापुरुषांना जाती जातींच्या मध्ये वाटून टाकलेलं आहे, जाती जातींच्या मध्ये विभागून टाकलेलं आहे आणि आपण निवडणुकीत विकलो गेलेलो आहे. गेल्या तीन महिन्यातल्या घटना बघितल्या तर परभणीला सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली. एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता, दुसरा मराठा समाजाचा कार्यकर्ता, जो समाजात निवडणुकीत विकला जातो त्याच्यावर अशा पद्धतीनं मार खाण्याची पाळी येते, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. मी पुन्हा पुन्हा सांगतो, आपण कशा संदर्भात बोलतो, कसे कुठल्या गोष्टींचा विचार करतो, खरं तर त्यांच्याकडे मिरवण्यासारखं काही नाही. म्हणून आपली प्रतीकं त्यांचं अपहरण केलं जातं हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि त्या प्रतिमांचं विकृतीकरण करून विद्वेष पसरवण्याचं काम सातत्यानं केलं जातं. तरुणांच्या डोक्याचा विचार झाला, बहुजन समाजातल्या तरुणांच्या डोक्यामध्ये व्हायरस सोडून त्यांचे मेंदू करप्ट करण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत. त्यासाठी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा वापर मोठ्या प्रमाणावर होतोय. माझ्यासारख्याची चिंता तरुणांची डोकी, तरुणांचे मेंदू करप्ट होतोय हा नाही, तर इथल्या लोकप्रतिनिधींचे मेंदू सुद्धा करप्ट व्हायला लागलेले आहेत. बाटगा मुसलमान मोठ्यानं बांग देतो म्हणतात, तर नवहिंदुत्ववादी फार मोठ्यानं बोलायला लागलेत आता तिकडे जाऊन. कोण आहे तो? नरके, महाडिक, माने, यड्रावकर, ही मंडळी कोण आहे? जी मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं पासष्ट वर्षापूर्वी स्थापन झालेल्या विद्यापीठाचं नाव बदलावं, तिथलं शिवाजीचं नाव काढून नाव विस्तार करावा अशी मागणी करतात, त्यांना आपण विचारायला पाहिजे, त्या त्या भागातल्या आपली जबाबदारी आहे का नाही? इतके वर्ष तुम्ही या विद्यापीठात शिकला, या विद्यापीठाच्या जीवावर मोठे झाला आणि आज कुणाच्या तरी नादाला लागून कुणाची तरी गुलामी पत्करून तुम्ही त्यांच्या हातचं बाहुलू बनून थेट विद्यापीठाचा नाम विस्तार करण्याची मागणी करता. लाजा वाटायला पाहिजे या सगळ्या मंडळींना. खरं तर खूप गं-, इंद्रजीतनी ज्याचा उल्लेख केला म्हणून मला इथं मुद्दाम उल्लेख करावा लागला. किरण मानेंनी दुसरा उल्लेख केला, दिग्पाल लांजेकर त्या दिग्दर्शकाचं नाव, त्यांनी नाव घेतलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर सिनेमे काढले आणि सातत्यानं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंदू मुस्लिम द्वेष पसरून पोटनिवडणूक आली की एखादी पोटनिवडणूक आली की ह्या सिनेमा रिलीज व्हायचा. इथं ज्यावेळी दोन हजार सतराची पोटनिवडणूक झाली त्याच्या आधीसुद्धा एक सिनेमा इथं रिलीज होता आणि त्यावेळी मंडळी खुशीत होती की हा सिनेमा, या सिनेमाच्या जीवावर आपण तरून जाऊ. नाही चाललं ते. पण हे प्रयत्न सातत्यानं होत आहेत, सातत्यानं व्हायला लागले. मला वाटतं या सगळ्यामध्ये सगळ्याच समाजांची जबाबदारी अधिक आहे, पण मराठा समाजाची जबाबदारी खूप मोठी आहे, खूप अधिक आहे असं मला वाटतं. आणि मराठा, दुर्दैवाची गोष्ट, मराठा समाजाला या जबाबदारीची जाणीव नाही. डॉक्टर आहा साळुंके यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली किर्लोस्कर माशाचा एक लेख लिहिला होता. त्यातला एक परिच्छेद मुद्दाम मी थोडक्यात वाचून दाखवतो. आपली संख्या गावामध्ये अधिक असल्यामुळे इतर जातींच्या लोकांशी अरेरावे वागणे हाही मराठ्यांचा एक अंगभूत गुणधर्म बनलेला आहे. वस्तुतः आपल्याकडे समाजाचे नेतृत्व आले असेल तर आपण वडीलधारेपणा पत्करून सर्वांच्या हिताचा सर्वसमावेशक विचार करायला हवा. आपण पस्तीस टक्के असू तर इतर जाती पाच टक्के, सात टक्के वा तेरा टक्के असतील, परंतु त्या सगळ्यांच्या पाठबळावर आपण उभे आहोत हे आपण विसरता कामा नये. आजपर्यंत इतरांनी आपली अरेरावी सहन केली असेल, इथून पुढे ती सहन केली जाणार नाही आणि केलीही जाऊ नये. पाच सात टक्के असलेले सर्व लोक एकत्र येऊन पासष्ट टक्के झाले एरवी तर एरवी बहुसंख्य वाटणारे पस्तीस टक्के मराठीही अल्पसंख्य होतील, हे कोणी विसरू नये. तसे होण्याची शक्यता आहे, याची चाहूल लागलेली आहे. तेव्हा अजून तरी आपल्या मराठीपणाची धार इतरांना बोचणार नाही याची आपण खबरदारी घेतली पाहिजे. हे आह साळुंके सरांनी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली लिहिलेलं आहे आणि मला वाटतं आज सुद्धा ते तितकंच तंतोतंत लागू झालेलं आहे, तंतोतंत लागू होतं. अलीकडच्या काळातली त्यातली समाधानाची आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट की मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या काळात जरांगेंनी या सगळ्या जातीपातीच्या पलीकडे जाऊन सर्व जाती जमातींना सोबत घेण्याची भूमिका घेतली. ही त्यातल्या त्यात अलीकडच्या काळातली अत्यंत महत्त्वाची मराठा समाजाच्या दृष्टीने गोष्ट आहे. मला वाटतं त्याची इथं आवर्जून नोंद घ्यायला पाहिजे. पण तरीसुद्धा हे आपले जे अहंकार आहेत आणि टोकदारपणा आहे तो छोट्या समूहांना बोचता कामा नये याची आपण जबाबदारी घ्यायला पाहिजे. त्या त्यासाठी जबाबदारीने वागायला पाहिजे. आपण कोल्हापूर शाहूनगरी म्हणतो, इथं इंद्रजितनी सुरुवातीपासून सांगितलं कशा रीतीने इथं विद्वेष पसरवण्याचं काम केलं जात होतं, कशा रीतीने इथं दहशतवादाची दहशतवादी कृत्य होत होती. आणि इथं महाराष्ट्राची पुरोगामी राजधानी कोल्हापूरची शाहू नगरी म्हणून ओळखलं जातं, पण हे बिरुद महाराष्ट्राची पुरोगामी राजधानी हे महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना खटकतं, म्हणून इथं वारंवार धार्मिक दंगली पेटवण्याचा प्रयत्न केला जातो, जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो. इथं दंगली पेटतात आणि दंगली पेटल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण सद्भावना यात्रा काढतो, सद्भावना मिरवणुका काढतो. मला वाटतं हे धंदे बंद व्हायला पाहिजेत. आपण दंगली पेटत असताना इथला मुस्लिम समाज जो आहे, छत्रपती शाहू महाराजांनी ज्या जी इथलं बोर्डिंग काढली त्यातल्या फक्त मुस्लिम बोर्डिंगचं अध्यक्षपद, एका बोर्डिंगचं अध्यक्षपद शाहू महाराजांनी घेतलं होतं, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्या मुस्लिम समाजानं मराठा क्रांती मोर्चामध्ये फक्त पाणी वाटायचं का? आणि त्यांच्या घरावर दगडं पडत असताना तुम्ही काय करणार? तुम्ही घरात बसणार? ही जबाबदारी आपण पार पाडणार आहात का नाही मराठा समाज? ही मराठा समाजानं जबाबदारी भविष्यात पार पाडली. त्या संदर्भानं कोल्हापुरातनं जर एक आदर्श निर्माण केला केला तर मला वाटतं आजच्या कार्यक्रमाचं एक सूत्र आपण पुढे घेऊन जाऊन सगळ्या महाराष्ट्राला तो संदेश देऊ शकू. हा फक्त इंद्रजित सावंत यांचा सत्कार नाही, त्यातून आपल्याला महाराष्ट्राला विचार द्यायचा आहे. आणि इंद्रजित सावंत यांचा सत्कार कशासाठी करतोय आपण? किरण माने यांनी ते तपशीलवार त्याचा उल्लेख केला. म्हणजे तो एका धैर्याचा सन्मान आहे, तो संयमाचा सन्मान आहे, तो व्यासंगाचा सन्मान आहे. म्हणजे समोरून कितीही आक्रमकपणे हल्ला होत असला तरी आपला संयम ढळी द्याय ढळू द्यायचा नसतो. त्यासाठी आपलं वाचन खोल असावं लागतं आणि भूमिका पक्की असावी लागते. हा धैर्याचा, संयमाचा, वाचनाचा, अभ्यासाचा सन्मान आहे असं मला वाटतं आणि हा आदर्श घ्यायला पाहिजे. आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात बघतो, संभाजी महाराज किती भाषांमध्ये पारंगत होते, कवी होते, लेखक होते, हे आपण बघणार का नाही? याच्या संदर्भात कधी संभाजी महाराज त्या पातळीवर समजून घेणार का नाही? महात्मा ज्योतिराव फुले इथं इंग्रजांना प्रश्न विचारत होते, इथल्या ब्राह्मणांना प्रश्न विचारत होते, त्यावेळी ते जगभरातल्या निग्रो साहित्याशी संबंध ठेवून होते, हे समजून घेणार का नाही? नुसतं जय भवानी जय शिवाजी घोषणा देऊन आपली जबाबदारी संपत नाही किंवा मोर्चात पुढं पुढं करून आपली जबाबदारी संपत नाही. तर आपले महापुरुष आपण समजून घ्यायला पाहिजे. महापुरुषांचं अपहरण होतंय, ते अपहरण रोखायला रोखायला पाहिजे. त्या दृष्टीने आपण काम करायला पाहिजे असं मला वाटतं. मार्टिन निलोमर नावाचा एक जर्मन कवी आहे, त्याची एक कविता आहे, म्हणजे त्याची मूळ कविता तो मराठीतला संदर्भ घेऊन, म्हणजे त्याचा मराठी भावानुवाद असा आहे. पहिल्यांदा ते मुसलमानांना मारायला आले, पण मी काही बोललो नाही, मी शांत बसलो कारण मी मुसलमान नव्हतो. नंतर ते भटक्या विमुक्तांच्यासाठी आले, काही मी भटका विमुक्त नव्हतो त्यामुळं मी काही बोललो नाही. नंतर ते दलितांना मारायला आले, मी दलित नव्हतो त्यामुळे मी त्याकडे दुर्लक्ष केलं. पुन्हा ते ओबीसींच्यासाठी आले, मी ओबीसी सुद्धा नव्हतो. आता ते मारा मला मारायला आले तर मला वाचवण्यासाठी कुणीही नाही. मला वाटतं हे आपण समजून घ्यायला पाहिजे. ते एक एक शत्रू त्यांचा ठरलेला आहे, त्यांचे टप्पे ठरलेले आहेत, एक एक गोष्ट ठरलेली आहे. म्हणून आज हिंदू मुस्लिम झालं की उद्या दलित ओबीसी मराठा ओबीसी लावायचं, मराठा ओबीसीचं संपतंय तर तिसरं उजगावनं उभं करायचं आणि दलित मराठा लावून द्यायचं. औरंगजेब आला कुठनं माहिती आहे तुम्हाला? आपण राजकीय संदर्भ तपासून घ्यायला पाहिजे. हे जे गेले काही दिवस चालले, औरंगाबाद औरंगजेब आला कुठून? धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला, त्याच्यावरून सगळी सरकारची नाचक्की सुरू होती, इतकी नाचक्की सुरू होती, त्यावरचं लक्ष डायव्हर्ट करायला ह्याने अबू हाशिम आझमीला उभे उभा केला. म्हणजे दोन्ही जाती धर्मातले सगळे चोर चोर मौशेरे भाई असतात ना, तसे दोन्हीकडचे एकच असतात. आणि भाजपची सुपारी घेऊन अबू हाशिम आझमी उभा राहिला आणि त्यानं औरंगजेबाचा मुद्दा काढला आणि धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा मुद्दा डायल्यूट करण्यासाठी औरंगजेबाचा विषय पुढे आणून त्यांनी सगळा महाराष्ट्र पेटवला. हे त्यांचं राजकारण, हे षडयंत्र आपण समजून घेणार नाही तोपर्यंत आपल्याला पुढं जाता येणार नाही. आणि आपल्याला लढाई, वैचारिक लढाई करायची आहे, विचारांची लढाई पुढे न्यायची आहे. विचारांची लढाई केल्यावर ज्या इंद्रजित सावंतांना शिवीगाळ झाली ते इंद्रजित सावंत यांचा सन्मान होतोय आणि शिवीगाळ केलेला माणूस आज इथं कोठडीत हवा खातोय. ही विचारांच्या लढाईची ताकद आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे इंद्रजितनी एक मगाशी उल्लेख केला, आम्ही गांधींना मानतो, आम्ही गांधींचे अनुयायी आहे. त्यांनी भगतसिंगांचा संदर्भ दिला, पण मी गांधीजींना मानतो, त्याचबरोबर नाठाळाच्या माथी काटे आणू असं तुकाराम हे आमचा आदर्श आहे, भगतसिंग सुद्धा आमचा आदर्श आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवार चालवायला शिकवलेलं आहे. कुठल्या वेळी कोणत्या गोष्ट वापरायची हे आपल्याला आमच्या महापुरुषांनी, आमच्या आदर्शांनी शिकवलेलं आहे. मला वाटतं हे आपण नीट समजून घ्यायला पाहिजे. समोरून येणारं आक्रमण खूप मोठं आहे, तुमचं मेंदू करप्ट करणार आहे, तुमच्या मेंदूवर वर्चस्व गाजवणार आहे. पुन्हा साळुंके सरांचा संदर्भ घेऊन सांगतो, आपल्या धडावर आपलंच डोकं असायला हवं.
आणि डोकं आपलंच असतं, त्यातला फक्त मेंदू दुसऱ्याच्या विचारानं काम करतो, तर तो मेंदू, त्या मेंदूची मशागत आपणच करायला पाहिजे. आणि मला वाटतं त्या दृष्टीनं प्रयत्न करायला पाहिजेत. ही जी आज आजची परिषद आहे, हा जो आजचा कार्यक्रम आहे, तो मला वाटतं महाराष्ट्राला एक दिशा देणारा ठरावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मला इथं आपण बोलवलं त्याबद्दल धन्यवाद देतो. जय शिवाजी.
नावात विजय असणाऱ्या विजय चोरमारे सरांनी ही सन्मान परिषद विजय केली त्याबद्दल.